चंद्रपूर जिल्ह्यातील माणिकगड सिमेंट कंपनीच्या चुनखडी खाण प्रकल्पाचे काम आदिवासी शेतकऱ्यांनी पाडले बंद. 15 महिन्यांपासून स्वतःच्या शेतजमिनीसाठी मागत आहेत मोबदला किंवा नोकरी. चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपणा तालुक्यातील कुसुंबी बांबेझरी येथे असलेल्या माणिकगड सिमेंट कंपनीच्या चुनखडी खाण प्रकल्पाचे काम आदिवासी शेतकऱ्यांनी आंदोलन करत बंद पाडले. हे प्रकल्पग्रस्त शेतकरी 15 महिन्यांपासून स्वतःच्या शेतजमिनीसाठी मोबदला किंवा नोकरी मागत ऊन, वारा, पावसा पाण्यात चिकाटीचा संघर्ष करीत आहेत. मात्र राज्य सरकार आणि कंपनी व्यवस्थापनाने प्रकरण निकाली काढण्यासाठी टाळाटाळ चालवली आहे. 2003 ते 2004मध्ये माणिकगड सिमेंट कंपनीने आपल्या खाण विस्तारासाठी अधिकची 493 हेक्टर जमीन घेतली. मात्र प्रत्यक्षात कंपनीच्या ताब्यात शेकडो पटीने अधिक जमीन आहे. कंपनीने खोदकाम करून हजारो कोटींचा नफा मिळवला, मात्र शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले आहे. तालुका, जिल्हा, वनखाते, महसूल खाते आणि चक्क विधिमंडळात देखील हा प्रश्न चर्चेला गेला, मात्र तोडगा निघालेला नाही. परिणामी ते 15 महिन्यापासून आंदोलन करीत आहेत. नागपुरातील विधिमंडळ अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर कुसुंबी आणि बांबेझरी येथील कोलाम आदिवासींचा जगण्यासाठीचा संघर्ष ठळकपणे पुढे आलाय.
त्यावर पोलीस प्रशासनाने 8 गुन्हे दाखल करून अख्ख्या कुटुंबांना महिन्यातून 5 तारखा कोर्टाच्या लावलेल्या आहे. परंतु या कंपनी विरुद्ध अनेक तक्रारी असताना सुद्धा एकही FIR त्यांच्या विरोधात दाखल झालेलं नाही. हे या आदिवासींचं दुर्दैव आहे. आदिवासीच्या शोषणाला महसूल प्रशासन आणि कंपनी जबाबदार असल्यामुळे या जमिनीची मोजणी केल्याशिवाय यांचा प्रश्न सुटणार नाही किंवा या आदिवासींना जमिनीचा मोबदला दिल्याशिवाय प्रश्न सुटणार नाही. म्हणून आमची मागणी आहे, एक, बांबेझरीची मोजणी झाली त्याचा ताबा द्या. 2, ज्या जमिनीची भूमापन मोजणी झाली नाही त्याची फी भरा, मोजणी करा. नंबर 3, आदिवासींना नोकरीवर घेतलं नाही, तुम्ही नोकरीवर करा किंवा या जमिनीचा मोबदला देऊन हा प्रश्न निकाली काढा, याचा आमची मागणी आहे. कलेक्टरकडे सभा झाल्या, SDO कडे झाल्या, पालकमंत्र्याकडे झाल्या. आता हे इतके निराश झाले की कोणीही पुढाकार घेऊन निर्णय घ्यायला तयार नाही आणि महसूल प्रशासनाच्या घोळामुळे हा आदिवासीवर अन्याय झालेला आहे.
आमचा जमीन मोजणी करावा आणि स्थानिक आमचा जमीन आपल्याला लेवल करून द्यावा. त्याच्यात डम्पिंग टाकून आहे, कोणाच्या शेतीला गड्डे करून आहे, असं हर एक प्रकारचं ते पूर्ण झाडा झुडपे पूर्ण होऊन आहे. तर हे 30 वर्ष होत आहे. 30 वर्षापासून झाडं वाढले आणि त्या जागेवर डम्पिंग माती टाकून दिले आणि गड्डे करून टाकले. तर ते जागा आमच्या लेवल करून द्या, मोजणी करून आम्ही क्लिअर आमच्या.